नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी योजनेअंतर्गत आता नवीन फॉर्म भरणे हे बंद करण्यात आलेले आहे. या संबंधित संपूर्ण व्हिडिओ व्हायरल होताना दिसत आहे. आता कोणत्या महिलेचे फॉर्म हे इन रिव्ह्यूमध्ये गेलेले आहे, कोणत्या महिलेचे फॉर्म डिसअप्रूव्हमध्ये गेलेले आहे, तर काही महिलांचे फॉर्म रिजेक्टमध्ये गेलेले आहे. या संबंधित संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये एका हप्त्याचे, पंधराशे रुपये एका हप्त्याचे, असे दोन हप्त्याचे एकूण तीन हजार रुपये कोणत्या महिलांना मिळणार आहे. त्यासोबतच आता जे अर्ज घेणे बंद झालेले आहे नारी शक्ती दूत ॲपवर, त्यावर परत अर्ज घेतले जाणार आहे का, या संबंधित संपूर्ण प्रश्न या व्हिडिओमार्फत आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बहुतांश महिलांचे अर्ज आता यामध्ये अपात्र ठरण्यात आलेले आहेत, तर काही महिलांचे अर्ज इन रिव्ह्यू इन रिव्ह्यूमध्ये जर ज्या महिलांचा अर्ज गेलेला त्यांना काळजी करण्याची काही गरज नाही. त्यांचा अठ्ठेचाळीस ते चोवीस तासामध्ये त्यांच्याच मोबाईलवर मॅसेज येईल का हा मॅ हा अर्ज पडताळणीसाठी गेला आहे, त्यामुळे तो अप्रूव्हलचा मॅसेज हा येऊ शकतो. कारण चोवीस तासामध्ये देखील काही महिलांचे अर्ज हे अप्रूव्ह झालेले आहे, इन रिव्ह्यूमध्ये गेलेले. त्यामुळे ज्या महिलांचे इन रिव्ह्यूमध्ये गेलेले आहे त्यांनी ज्या मोबाईल नंबर टाकलेला आहे, ज्या मोबाईलवर ओ टी पी आलेला आहे फॉर्म भरताना, त्याच मोबाईलवर त्या मॅसेज अप्रूव्ड म्हणून मॅसेज येऊ शकतो. कारण जर फॉर्म आपला जर बरोबरीचा जर भरला असेल तर तो इन रिव्ह्यू म्हणजे पाहताना जर त्यांना स्पष्टता आली नाही पहिल्यांदा, तर तोच फॉर्म हा इन रिव्ह्यूमध्ये जातो. तो नंतर तो त्यांचे अधिकारी डबल चेकिंग करतात की form, account number, Aadhaar card किंवा त्यांचं महिलेचं आधार कार्ड, अकाउंट नंबर आणि टी सी किंवा प्रमाणपत्र हे सर्व जुळत आहे की नाही जुळत आहे, या संबंधित सर्व कागदाची पडताळणी केल्यानंतर तो फॉर्म पात्र आहे किंवा नाही आहे या संबंधित झाल्यानंतर तो अप्रूव्ड म्हणून येतो. त्यानंतर आता नारी दूत शक्ती ॲपवर अर्ज घेणे हे बंद करण्यात आलेले आहे, कारण नवीन पोर्टल सुरू करण्यात आले आहे, त्यामुळे ते फॉर्म हे बंद. आणि ज्याचे आता डिसअपियर लिहून आलेलं आहे त्यांनासुद्धा काळजी करण्याची गरज नाही. एडिट नावाचा ऑप्शन आहे, त्यावर जाऊन आपण बरोबर आपण फॉर्म नंतर भरू शकतो. कारण आता जर आपल्याला फॉर्म भरता येत नसेल तर सी एस सी सेंटरमधून भरा किंवा ज्यांना कागदाची माहिती आहे त्यांच्याकडून भरा, किंवा मोबाईलवर जर फॉर्म भरत असाल आपण तर ते प्रत्येक डॉक्युमेंट स्कॅन करून भरा. स्कॅन डॉक स्कॅनर नावाचं अप्लिकेशन आहे, ते डाउनलोड करा आणि त्याच्यावर प्रत्येक फोटो घेऊन स्कॅन करून तो कागद टी सी असो, आधार कार्ड असो, बँक पासबुक असो, तो अपलोड करा. स्कॅन केल्यामुळं स्पष्ट चित्र दिसते, त्यामुळे आपला फॉर्म हा रिजेक्ट होऊ शकत नाही नव्याण्णव टक्के. त्यामुळे तसा जर फॉर्म अपलोड केला तर आपल्याला अपात्र होण्याची शक्यता कमी आहे. आता कोर्टामध्ये या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेने याचिका दाखल केल्यामुळे आता महिलांना पहिला व दुसरा हप्ता एकोणीस तारखेच्या आत देण्याचे घोषणा हे मुख्यमंत्र्यांनी केलेले आहे. आता बघूया आता पहिला व दुसरा हप्ता कोणत्या तारखेला जमा. आता ज्या शेत महिलांचे अर्ज हे पात्र ठरवण्यात आलेले, अप्रूव्ह ठरवण्यात, अशा महिलांना पहिला हप्ता म्हणजे लगेच दोन हप्ते एकत्रितरित्या तीन हजार रुपये त्यांच्या खात्यावर येणार आहे. तर काही महिलांना आता चेकिंगसाठी त्यांच्या खात्यावर एक रुपया म्हणजेच त्यांची पडताळणी प्रोसेस सुरू आहे. शासकीय स्तरावर काही लाख महिलांच्या खात्यावर एक रुपया हा येऊ शकतो. म्हणजे ज्या महिलांच्या खात्यावर एक रुपया आला तर त्यांना समजून जायचं की आता लगेचच पहिल्या दुसऱ्या हप्त्याचे पैसे आपल्याला लवकर मिळणार आहे. त्यांची म्हणजे चेकिंग सुरू आहे. म्हणजे खरंच आपले जे योजना राबवली ते महिलांपर्यंत हे पैसे पोचेल किंवा नाही पोचेल याची डेमो म्हणून ते प्रॅक्टिकल घेण्याचा प्रयत्न करणार आहे. आता एकोणीस तारखेला घोषणा केलेली आहे मुख्यमंत्र्यांनी. आता कधीपर्यंत येईल पहिला हप्ता हा बघूया. जी फिक्स तारीख हे जाहीर करण्यात आली नाही तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.